इलेक्ट्रिक बाइकच्या शोरूम मधून इलेक्ट्रॉनिक साहित्य
चोरी करणाऱ्या एका आरोपीला पाचपावली पोलिसांनी अटक केली. प्रकाश बिष्णोई असं अटकेतील आरोपीच नाव आहे. रात्रीच्या
सुमारास एजन्सी कार्यालय बंद असताना गॅस एजन्सी मधील
कार्यालयातील कम्प्युटर, टीव्ही आणि इतर साहित्य चोरून पसार झाला. सकाळी कर्मचारी कामावर आले असता चोरी झाल्याचं लक्षात आलं. पाचपावली पोलिसांना या संदर्भात तक्रार देण्यात आली. पोलिसांनी अस्ताव्यस्त असलेलं साहित्य तसेच सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू केला. पोलिसांनी लागलीच यासाठी आरोपीचा शोध घेतला असता अवघ्या 24 तासात आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश मिळालं. साधारण 3 ते 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी गेला असून परत मिळवण्यात आला. तसेच सीसीटीव्ही मध्ये साहित्य चोरी करताना ज्या वाहनाचा उपयोग केला होता ते वाहन पोलिसांनी जप्त केले.
याच्यामध्ये 3 मार्च रोजी रात्रीच्या वेळी गो गॅस म्हणून CNG pump आहे, त्या ठिकाणी एक बाईकचं एक इलेक्ट्रिक बाईकचं शोरूम आहे. त्या शोरूममधून कोणतरी अज्ञात इसमानं आतमध्ये घुसून त्यामधून TV, computer, keyboard, Mouse, त्याच्यानंतर एक गाडी अशा प्रकारे मुद्देमाल चोरून नेल्याचं दिसून आलं. ही माहिती मिळाल्यानंतर आम्हाला 4 तारीखला ही माहिती मिळाली. 4 तारीखला आम्ही स्वतः त्यानंतर इतर अंमलदार अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली आणि त्या ठिकाणी जे काही CCTV footage मिळालं त्या CCTV फुटेजच्या आधारे तो जो आरोपी आहे तो आयडेंटिफाय करण्यात आला आणि 24 तासामध्ये सदर आरोपी हा अटक करून पोलिसांनी चोरीस गेलेला जो सर्व मुद्देमाल आहे, ज्याच्यामध्ये एक कॉम्प्युटर आहे, एक प्रिंटर, त्याचप्रमाणे एक इलेक्ट्रिक मोटरसायकलचे चार्जर, कॉम्प्युटरचा कीबोर्ड, माऊस आणि गुन्ह्यात त्याने जो वापरलेला लाल रंगाची पियाजिओ गाडी होती, ॲपे गाडी होती, असा सगळा 3,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याला कस्टडीत घेण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालयासमोर देखील हजर करण्यात आलेला आहे. हा जो आरोपी आहे त्याचं नाव आहे प्रकाश सुखराम बिष्णोई, वय 27 वर्ष. हा यशोधरा नगरमध्ये राहणारा आहे आणि त्याच्याकडून जो चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल आहे, 3,20,700 रुपयाचा जो मुद्देमाल आहे तो सर्व मुद्देमाल आम्ही आमच्या पथकानं हस्तगत केलेला आहे. ही जी कारवाई आहे ती माननीय DCP Mahek Swami madam, माननीय ACP, त्याच्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बाबूराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या DB पथकाचे पोलीस हवालदार कोकाटे आणि पोलीस हवालदार भटकर यांच्या टीमनेही यशस्वी कारवाई केलेली आहे.